अमरावतीत कुष्ठरुग्ण शोध मोहीम 2025-26 अंतर्गत नवोदय विद्यालय परिसरात भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. अमरावती महानगरपालिकेच्या शहरी आरोग्य केंद्र, महेंद्र कॉलनी यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आलाय. मोहिमेच्या शुभारंभाला अतिरिक्त आयुक्त, वैद्यकीय अधिकारी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुष्ठरुग्ण शोध मोहीम 2025-26 या राज्यव्यापी उपक्रमाचा एक भाग म्हणून अमरावती महानगरपालिकेच्या शहरी आरोग्य केंद्र, महेंद्र कॉलनी यांच्या वतीने नवोदय विद्यालयात जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी मान्यवरांमध्ये अमरावती महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, पर्यवेक्षकीय नागरिक कुष्ठरोग पथकातील वैद्यकीय अधिकारी, नवोदय विद्यालयाचे प्राचार्य, स्टाफ नर्स तसेच शहरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात प्राचार्य चंदन शव यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर विनंती नवरे यांनी कुष्ठरोगाची लक्षणे, उपचाराची गरज आणि या मोहिमेचे महत्त्व यावर सविस्तर माहिती दिली. डॉक्टर विशाल काळे यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना कुष्ठरोगाविषयी सजग राहण्याचे आवाहन केले. संशयित लक्षणे दिसल्यास त्वरित सरकारी रुग्णालयात तपासणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी समाजातील कुष्ठरोगाबाबतच्या अंधश्रद्धा, गैरसमज दूर करण्याचे आणि वैद्यकीय तसेच वैज्ञानिक माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. त्यांनी मोहिमेत अधिकाधिक जनसहभागाचे महत्त्व अधोरेखित केले.